नमस्कार, Dhanshri Group या यूट्यूब चॅनलमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये नवीन शिधापत्रिका आणि विभक्त शिधापत्रिकेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा याची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, याचबरोबर यासाठी आवश्यक कागदपत्रे, त्यानंतर अर्ज केल्यानंतर मंजुरी कशी घेतली पाहिजे आणि इतर भरपूर प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे दिसणाऱ्या बेलला क्लिक करा. मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी आपल्याला प्रथमतः आपला प्रोफाईल तयार करून घ्यावा लागेल, युजर ID आणि पासवर्ड. त्यासाठी पब्लिक लॉग इन मध्ये क्लिक करायचं आहे. यासाठी rcms.mahafood.gov.in ह्या वेबसाईटवरती यायचं आहे. ह्याचा लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला मिळून जाईल. त्या ठिकाणी क्लिक केला तरी आपण ह्या ठिकाणी पोहोचणार आहात. मित्रांनो, यासाठी ह्या वेबसाईटवरती आल्यानंतर साइन इन रजिस्टरच्या ऑप्शनवरती आल्यानंतर पब्लिक लॉग इन वरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जर नवीन असाल, या ठिकाणी आपली नोंदणी झाली नसेल तर new user sign up here यावरती क्लिक करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्यासमोर नवीन शिधापत्रिकेसाठी अर्ज करण्यासाठी आपल्याकडे शेवटचा पर्याय निवडायचा आहे, I want to apply for new ration कार्डसाठी यावरती क्लिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी आपला नाव टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आधाराप्रमाणे नाव टाकायचं आहे, वर मराठीमध्ये आधारावरील नाव टाकायचं आहे. त्यानंतर आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी जेंडर मेल फिमेल निवडायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर, ईमेल ID. त्यानंतर या ठिकाणी आपल्या लॉग इनसाठी जो लॉग इन ID तयार करणार आहोत ते यामध्ये टाकायचं आहे. शक्यतो आपला आधार क्रमांकच टाकून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी पासवर्ड टाकायचा आहे. परत तोच परत एकदा कन्फर्म करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा कॅप्चर दिसणारा टाकून गेट OTP वरती क्लिक करायचं आहे. यापूर्वी लक्षात घ्या, अर्जदार हे घरातील मुख्य महिला जे आहेत त्यांच्याच नावाने हा फॉर्म भरायचा आहे. समजा पती पत्नी दोन मुले असतील तर पत्नीच्या नावाने हे फॉर्म भरायचं आहे. त्यानंतर पत्नी हेड ऑफ फॅमिली असणार आहे. त्यानंतर गेट OTP वरती क्लिक केल्यानंतर OTP submit केल्यानंतर आपला प्रोफाईल तयार होईल आणि आपला युजर ID आणि पासवर्ड आपला क्रिएट होऊन जाईल. लॉग इन करण्यासाठी आपल्याला परत साइन इन वरती आपण क्लिक करून घ्यायचं आहे. साइन इन करताना आपण पासवर्डनी लॉग इन करा किंवा आधार नंबर टाकून लॉग इन करा. शक्यतो सोपी पद्धत आहे. आधार नंबर यामध्ये टाकायचा आहे, कॅप्चर टाकायचा आहे. त्यानंतर गेट OTP वरती क्लिक केल्यानंतर आधारला लिंक असलेल्या मोबाईलवरती एक OTP मिळेल. त्यानंतर OTP टाकून व्हेरीफाय केल्यानंतर आपल्यासमोर डॅशबोर्ड ओपन होणार आहे. मित्रांनो, लॉग इन झाल्यानंतर आपल्यासमोर असा डॅशबोर्ड दिसेल. आपल्याला नवीन रेशन कार्ड आणि विभक्त रेशन कार्ड करण्यासाठी अप्लाय रेशन कार्डवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर अप्लिकंटचा जिल्हा, तालुका आणि गाव निवडून घ्यायचा आहे यामधून. त्यानंतर तालुका निवडायचा आहे. त्यानंतर यामधून गाव निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, रेशन कार्डमध्ये जितके मेंबर ॲड करायचे आहेत त्या सर्व मेंबरचे माहिती आपल्याला भरून घ्यायची आहे. त्यासाठी ॲड मेंबरवरती क्लिक करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्यासमोर मित्रांनो, जे अर्जदार आहेत ऑलरेडी आपण रजिस्ट्रेशन करता ज्यांच्या नावाने आपण फॉर्म भरलेला आहे त्यांचं प्रथमतः या ठिकाणी फॉर्म ओपन होईल. यामध्ये आपण पाहू शकता त्यांचं नाव आणि आधार नंबर यामध्ये ऑटोमॅटिकली दिसेल. त्यानंतर त्यांचा फोटो निवडायचा आहे आणि लक्षात ठेवा मित्रांनो, रेशन कार्ड अर्जदार फक्त घरातील मुख्य ज्या महिला आहेत त्यांच्या नावानेच अर्जदार करता येणार आहे. त्यानंतर यामध्ये फोटो निवडायचा आहे. फोटो निवडताना लक्षात ठेवा 20 KBच्या आतमध्ये साईज असणं गरजेचं आहे. JPG PNG मध्ये आपण फोटो निवडू शकता. त्यानंतर या ठिकाणी त्यांचा व्यवसाय निवडायचा आहे. त्यानंतर उत्पन्न टाका. उत्पन्न जर 0 टाका. उत्पन्न दाखला जर ह्यांच्याच नावाने असेल तर उत्पन्न दाखल्यावर जितकं उत्पन्न आहे ते या ठिकाणी टाकू शकता, किंवा यांच्या मिस्टराच्या नावाने किंवा घरातील कर्ता पुरुषाच्या नावाने जर उत्पन्न असेल तर यामध्ये सर्व मेंबरचे उत्पन्न 0 टाकावे लागेल आणि ज्या मेंबरच्या नावाने उत्पन्न दाखला आहे त्यांच्याच नावाने फक्त उत्पन्न दाखल्यावर उत्पन्न या ठिकाणी टाकावं लागणार आहे, लक्षात ठेवा. जर या आपल्याकडे जर जॉब कार्ड असेल तर येस करा, अन्यथा यावरती नो करायचं आहे. त्यानंतर कास्ट निवडून घ्यायचं आहे. कास्ट सर्टिफिकेट असेल तर जोडा, अन्यथा गरजेचं नाही. त्यानंतर डिसेबिलिटी, त्यानंतर काही प्रॉब्लेम असेल तर यामध्ये निवडायचं आहे, अन्यथा नो असू द्या. त्यानंतर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, डॉक्युमेंट टाईप, यामधील कुठलंही एक डॉक्युमेंट्स निवडायचं आहे आणि त्याचा डॉक्युमेंट्स नंबर, मिळालेला तारीख आणि यामध्ये स्कॅन करायचं आहे. फक्त PDF मध्ये स्कॅन करायचं आहे आणि 200 KBच्या आत त्याचा साईज ठेवायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी लग्न झाले तर असेल तर पतीचं नाव यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी फादर नेम, वडिलांचं नाव यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये आईचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जन्मतारीख टाकायचं आहे. त्यानंतर स्पेशल कॅटेगरीमध्ये नो स्पेशल कॅटेगरी निवडून ह्या दोन्ही टिक करून आपल्याला सेव्ह करायचं आहे. सेव्ह करताना लक्षात ठेवा, आधार कार्डावर जसं स्पेलिंग आहे तसंच टाकणं गरजेचं आहे, अन्यथा ते मॅच होणार नाही आणि फॉर्म सबमिट होणार नाही, एवढं लक्षात घेणं गरजेचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे जेवढे मेंबर आहेत त्या सर्व मेंबरचे नाव आपल्याला ऍड करून घ्यायचे आहे. आपण पाहू शकता मित्रांनो, एक मेंबर आता आपण ऍड केलेला आहे. जे अर्जदार आहेत त्यांचं नाव आपण ऍड केलेलं आहे, पहिलं मेंबर. त्यानंतर आता अशा प्रकारे सर्व मेंबर ऍड करायचे आहेत. त्यासाठी ऍड मेंबरवरती परत क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत फॉर्म येईल, पण या ठिकाणी आपल्याला आधार नंबर टाकावा लागेल आणि आधार नंबरावर जसं नाव आहे ते पण आपल्याला मॅन्युअली टाकावं लागेल. त्यानंतर पूर्ण फॉर्म सेम भरायचा आहे, काही यामध्ये फरक नाही. फक्त फॉर्म सबमिट करताना आधारावर जसं स्पेलिंग आहे तसंच आपल्याला टाकावं लागेल, मग सबमिट होणार आहे. त्यानंतर अशा प्रकारे मी जेवढे मेंबर आहेत सर्व मेंबर एकदा ऍड करून घेतो. मित्रांनो अशा प्रकारे सर्व मेंबरचे नाव आपण ऍड करून घेतलेले आहेत. त्यानंतर आता कार्ड टाईप डिटेल्स वरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि समजा आपण फॉर्म भरताना काही थोडंफार चुकीचं झालं असेल तर या ठिकाणी एडिट करू शकता.
एखादी मेंबर डिलीट करायची असेल तर डिलीट सुद्धा करू शकता, फक्त अर्जदार सोडून. त्यानंतर कार्ड डिटेल्सवरती क्लिक करायचं आहे. यामधून कार्ड टाईप निवडून घ्यायचं आहे. यामध्ये कार्ड टाईपमध्ये AAY, APL, APL white, NPH आणि PHH याचे फुल फॉर्म पण पुढे दिलेले आहेत. यामधून आपल्या उत्पन्नाप्रमाणे आपल्याला हे कार्ड मिळवायचे आहे. मी यामधून NPH वरती क्लिक करतो. मित्रांनो, NPH हे केसरी कार्ड आहे. यावर जे शासकीय स्कीम केसरी कार्डला मिळतात ते ह्यामध्ये मिळतात. फक्त NPH मध्ये धान्य मिळत नाही ना, नॉन प्रायोरिटी हाऊसहोल्ड मध्ये हे येतं. त्यानंतर जर आपल्याला प्रायोरिटी हाऊसहोल्ड निवडायचं असेल तर त्यासाठी उत्पन्न पण कमी लागेल, यासाठी 44,000च्या आत आणि शक्यतो नवीन होण्यासाठी आपल्याला ह्याचे भरपूर क्रायटेरिया आहेत. यासाठी तुम्ही एकदा तुमच्या तहसील कार्यालयातील पुरवठा विभागात जाऊन एकदा चौकशी करून घ्या, मगच ह्यासाठी अर्ज करा. त्यानंतर या ठिकाणी NPH निवडतो मी. त्यानंतर ॲड्रेस डिटेलमध्ये पूर्णपणे ॲड्रेस घालून घ्यायचा आहे यामध्ये. त्यानंतर वरील प्रमाणे परमनंट ॲड्रेस आणि प्रेझेंट ॲड्रेस सेम असेल तर यामध्ये ह्याला क्लिक करून घ्यायचं आहे. वरील पूर्ण टाकलेला पत्ता खाली पण फिल होऊन जाईल. त्यानंतर गॅस कनेक्शनवरती क्लिक करायचं आहे. गॅस कनेक्शन असेल तर आपण यामध्ये डिटेल्स टाकू शकता, अन्यथा गॅस कनेक्शन आपल्याकडे नसेल तर यामध्ये टाकण्याची गरज नाही मित्रांनो. जर आपल्याकडे गॅस कनेक्शन असेल तरच टाका. त्यानंतर अटॅचमेंट इन्क्लुजर्स वरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपले डॉक्युमेंट्स निवडून घ्यायचे आहेत. आयडेंटिटी प्रूफमध्ये यातील एखादा डॉक्युमेंट्स आपल्याला निवडून घ्यायचा आहे मित्रांनो. यामध्ये मी वोटर ID निवडतोय. त्यानंतर वोटर IDचा नंबर ह्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि यामध्ये वोटर ID scan करून अपलोड करायचा आहे. हे पण 200 KBच्या आत फक्त PDF मध्येच पाहिजे. त्यानंतर दुसऱ्या रकान्यामध्ये ॲड्रेस प्रूफमध्ये यातील एखादा डॉक्युमेंट्स आपल्याला निवडता येणार आहे. सहजासहजी आपल्याकडे घरचा उतारा असेल तर आपण अपलोड करून टाका. त्यानंतर लाईट बिल असेल, रेंट ॲग्रीमेंट असेल, सर्व आपण यामधून एखादं निवडून ते अपलोड करता येईल. त्यानंतर ऑदरमध्ये आपल्याकडे यातील एखादा डॉक्युमेंट्स निवडून घ्यायचा आहे मित्रांनो. मी फटाफट हे सर्व डॉक्युमेंट्स निवडून घेतोय. हे पूर्ण डॉक्युमेंट्स निवडून झाल्यानंतर खाली न्यू NFSA क्रायटेरियावरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्रायटेरिया निवडून घ्यायचा आहे आणि APL यामधून APL निवडून घ्यायचं आहे. केसरी रुरल 44,000च्या जर आतमध्ये आपलं उत्पन्न असेल तर हे निवडून घ्यायचं आहे. आणि शहरीसाठी केसरी हवा असेल आणि 59,000च्या आत उत्पन्न असेल तर हे आपल्याला निवडून घ्यायचं आहे. आपण ग्रामीणसाठी करतोय तर आपल्याला हेड 44,000च्या आत निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर उत्पन्न दाखला यामध्ये अटॅच करून घ्यायचा आहे.
त्यानंतर फॅमिली इन्कम यामध्ये दाखवेल. त्यानंतर FPS detail ह्यामध्ये दाखवेल. त्यानंतर दुकानदार निवडून घ्यायचा आहे. ज्या ठिकाणी आपल्याला धान्य घ्यायचं आहे तो धान्य दुकान निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर व्हेरीफाय ॲथॉरिटी डिटेल्समध्ये आपलं जे अर्ज व्हेरीफाय होणार आहे, आपण रेशन कार्डसाठी जे अर्ज केलेला आहे ते कुठे व्हेरीफाय होणार आहे ते यामध्ये दिसेल. त्यानंतर पूर्ण माहिती एकदा चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर confirm proceed to submit the application fee वरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला मेसेज दिसेल की एकदा आपण सबमिट केल्यानंतर या अर्जामध्ये काही दुरुस्त किंवा ॲड डिलीट काहीच करता येणार नाही. आपलं अकाउंट एक महिन्यासाठी फ्रीज होऊन जाईल, अन्यथा जोपर्यंत व्हेरीफाय होणार नाही तोपर्यंत फ्रीज होऊन जाईल. त्यानंतर ओके वरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर पाहू शकता मित्रांनो, आपला फॉर्म सबमिट झालेला आहे. त्यानंतर आपल्याला पेमेंट करून घ्यायचं आहे. पेमेंट करण्यासाठी आपल्याला प्रोसेस टू पेमेंटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर 50 रुपये पेमेंटचा ऑप्शन येईल. त्यानंतर पे नाववरती क्लिक करा, ओकेवरती क्लिक करा. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ग्रास पोर्टलमधून आपल्याला 50 रुपयाचा पेमेंट करून घ्यायचा आहे. यासाठी आपल्याकडे UPI, internet bank या डेबिट कार्डचा ऑप्शन आहे, त्यामधून एखादा ऑप्शन सिलेक्ट करून आपल्याला पेमेंट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी अशा प्रकारे एक GRN number generate होईल. त्यानंतर ओकेवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर यामधून UPI option निवडून घ्या, QR code open करा. त्यानंतर पे नाववरती क्लिक करा. त्यानंतर या QR कोडने पेमेंट करून घ्यायचं आहे मित्रांनो. यासाठी 50 रुपये इतका पेमेंट लागणार आहे. पेमेंट सक्सेसफुली झाल्यानंतर आपल्याला डाउनलोड रिसिप्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर व्ह्यू चलनवरती क्लिक करून आपल्याला चलनची प्रिंट काढून घ्यायची आहे. अशाप्रमाणे चलन आपल्यासमोर डाउनलोड होईल आणि आपलं जे अप्लिकेशन आहे सक्सेसफुली सबमिट झालेलं आहे. मित्रांनो, काही तहसील कार्यालयामध्ये ऑनलाईन सबमिट केलेल्या डॉक्युमेंटच्या आधारे रेशन कार्डला मंजुरी देतात आणि काही तहसील कार्यालयामध्ये फिजिकल डॉक्युमेंट्स देखील नेऊन सबमिट करावे लागतात. तर आपल्या तहसील कार्यालयात कशी सिस्टीम आहे याची चौकशी एकदा तहसीलमधील पुरवठा विभागाशी एकदा चौकशी करा. त्यानंतर संबंधित आपल्या तहसील कार्यालयातील पुरवठा विभागामध्ये जर डॉक्युमेंट्स मागत असतील तर सर्व डॉक्युमेंट्सची प्रत एकदा नेऊन त्यांच्याकडे द्या आणि आपला रेशन कार्डसाठी मंजुरी घ्या. मित्रांनो, अशा प्रमाणे आपल्याला विभक्त आणि नवीन रेशन कार्ड, विभक्त म्हणजेच नवीन रेशन कार्ड करायचं असतं, अशा प्रकारे आपल्याला रेशन कार्ड अप्लिकेशन करायचं प्रोसेस आज आपण पूर्ण पाहिलेलं आहे. काही अडचण असेल तर खाली कमेंट करून विचारू शकता आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इतर सर्व आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि एक लाईक अवश्य करा. धन्यवाद मित्रांनो.